नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी करण्यात येणाऱ्या महादेवाची उपासना, या दिवशी महादेवाची करायची पूजा पद्धत आणि त्या दिवशी कोणती शिवामूठ वाहायची याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महादेवाची पूजा श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी केली जाते. हा श्रावणाचा तिसरा सोमवार आहे. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. या दिवशी लोक मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. आता तिसऱ्या श्रावणी सोमवारी महादेवाला कोणती शिवामूठ वाहायची याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. श्रावणातल्या सोमवारी महादेवाची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी लोक मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. या दिवशी चंद्र आणि सूर्याची कर्क राशीत युती होईल, तर सिंह राशीत तीन ग्रहांची युती होत आहे. श्रावण सोमवारी शुक्र, मंगळ आणि बुध सिंह राशीत एकत्र बसतील. या दिवशी आश्लेषा नक्षत्र आणि चंद्राचे गोचर कर्क राशीत असेल. श्रावण महिन्यात सोमवारी पूजा करताना राहू काळाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण ज्योतिषशास्त्रात राहू काळ हा अशुभ योग मानला जातो आणि अशुभ योगात पूजा आणि शुभ कार्य केले जात नाही. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. असे मानले जाते की जेव्हा भगवान विष्णू झोपण्यासाठी पाताळात जातात तेव्हा ते पृथ्वीचे लगाम भगवान शिव यांना सोपवतात. चातुर्मासाच्या पहिल्या महिन्यात श्रावणात भगवान शिव माता पार्वतीसह पृथ्वीवर येतात आणि शिव पार्वती त्यांच्या भक्तांच्या पूजेवर प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. आता आपण पाहूया या दिवशी महादेवाची पूजा कोणत्या पद्धतीने करावी. सोमवारी सकाळी स्नान करून उपवास करून शिवाची पूजा करावी. सकाळच्या शुभ मुहूर्तावर शिव मंदिरात जावे किंवा घरातील शिवलिंगाची पूजा करावी. भगवान शिवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करावा. यानंतर भगवान शिवला चंदन, बेलपत्र, अक्षदा, पांढरी फुले, मध, फळे, साखर, अगरबत्ती अर्पण करावी आणि सोमवारची कथा वाचावी. शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून आरती करावी.
आता आपण पाहूया श्रावण सोमवारची साधी पूजा पद्धत. 1. श्रावण सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हा. 2. संपूर्ण घर स्वच्छ करा आणि नंतर आंघोळ करा. 3. घरात गंगाजल किंवा पवित्र जल शिंपडा. 4. घरातील एखाद्या पवित्र ठिकाणी भगवान शिवाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. आता आपण पाहूया पूजेची पूर्ण तयारी झाल्यानंतर कोणत्या मंत्रांसह संकल्प करावा. मी माझे कल्याण, स्थिरता, विजय, आरोग्य आणि संपत्ती वाढवण्यासाठी सोमव्रत पाळेन. यानंतर खालील मंत्राने ध्यान करा. चांदीच्या पर्वतासारखे, चंद्रासारखे सुंदर मुख असलेले, रत्नासारखे तेजस्वी शरीर असलेले, हातात कुऱ्हाड, हरण आणि डुक्कर धारण करणारे, निर्भय असलेले भगवान महेश यांचे नेहमी ध्यान करावे. कमळावर विराजमान असलेल्या त्या सर्वोच्च पुरुषोत्तम भगवानाची सर्व बाजूने वाघाच्या रूपातील देवतांच्या समूहाद्वारे पूजा केली जाते. ध्यान केल्यानंतर ओम नमः शिवाय आणि पार्वतीची ओम शिवायाय नमः ने पूजा करा. पूजेनंतर उपवासाची कथा ऐका. त्यानंतर आरती करा आणि प्रसाद वाटा. यानंतर अन्न किंवा फळे घ्या. याशिवाय श्रावण महिन्यात शिवमंदिरांमध्ये शिवलिंगाचा रुद्राभिषेक केला जातो. अनेक लोक जलाभिषेकाच्या वेळीही नियमांचे पालन करीत नाहीत. रुद्राभिषेक तर सोडाच, योग्य पद्धतीने केलेल्या रुद्राभिषेकाने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. आता आपण पाहूया मंत्र. ओम सौम सोमय नम, ओम नम शिवाय, ओम नम श्री रुद्रय. आता आपण पाहूया श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आणि त्याची पद्धत. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवामूठ आहे. या दिवशी तुम्ही मूग शिवलिंगाला वाहू शकता. यामुळे भगवान महादेव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया शिवामूठ करण्याची पद्धत. विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जातात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एक भुक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू पाचवा सोमवार आल्यास त्या दिवशी या धान्याच्या 5 मुठी देवावर वाहाव्या. आता आपण पाहूया श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी असणारे एक वेगळेच रहस्य.
प्रत्येक सोमवारी एक वेगळेच रहस्य असते. श्रावणात महिन्यात 5 किंवा 4 सोमवार असतात. या पाचही सोमवारचे महत्त्व वेगळे वेगळे आहे. या संदर्भात काही मनोरंजक माहिती जाणून घेऊया. 1. श्रावण महिन्यात महादेवाच्या पाच मुखांना महत्त्व आहे. पाच मुख हे पाच सोमवारचे प्रतीक आहेत. महादेवाची पाच मुखे देखील याच महातत्वांचे सूचक आहेत. 10 हात 10 दिशा दर्शवतात. हातात असलेली शस्त्रे जगाचे रक्षण करणाऱ्या शक्ती दर्शवतात. अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की शिवाची पाच मुखे ही पाच कार्ये निर्माण करणाऱ्या पाच शक्ती दर्शवतात. निर्मिती, पालनपोषण, विनाश, कृपा आणि संयम. पूर्व मुख निर्मिती दर्शवते, दक्षिण मुख पालनपोषण दर्शवते, पश्चिम मुख विनाश दर्शवते, उत्तर मुख कृपा दर्शवते आणि वरचा मुख संयम म्हणजे ज्ञान दर्शवते. 2. भगवान शंकराच्या पाच मुखांपैकी वरचा चेहरा ईशान दुधासारखा रंगाचा, पूर्वेकडील चेहरा तत्पुरुष पिवळ्या रंगाचा, दक्षिणेकडील चेहरा अघोर निळ्या रंगाचा, पश्चिमेकडील चेहरा सद्योजात पांढऱ्या रंगाचा आणि उत्तरेकडील चेहरा वामदेव काळ्या रंगाचा आहे. भगवान शिवाचे चारही दिशांना पाच मुख आहेत आणि पाचवे तोंड मध्यभागी आहे. भगवान शिवाचे पश्चिमेकडील मुख सद्योजात मुलासारखे स्वच्छ, शुद्ध आणि निष्कलंक आहे. उत्तरेकडील मुख वामदेव म्हणजे दुर्गुणांचा नाश करणारा आहे. दक्षिणेकडील मुख अघोर म्हणजे निंदित कर्म करणारा आहे. निंदित कर्म करणारा देखील शिवाच्या कृपेने त्याचे कर्म शुद्ध करतो. शिवाच्या पूर्वेकडील मुखाला तत्पुरुष म्हणतात, म्हणजेच आत्म्यात स्थित राहणे, आणि वरच्या मुखाला ईशान म्हणजे जगाचा स्वामी म्हणतात. 3. शिवपुराणात भगवान शिव म्हणतात, सृष्टी, रक्षण, संहार, अंतर्धान आणि कृपा ही माझी पाच कर्मे माझ्या पाच मुखांद्वारे केली जातात. 4. कथेनुसार एकदा भगवान विष्णूने एक अतिशय सुंदर किशोरावस्था धारण केली. चतुर्भुज ब्रह्मा, बहुमुखी शेष, सहस्राक्ष मुख असलेला इंद्र इत्यादी ते सुंदर रूप पाहण्यासाठी आले. सर्वांना देवाचे हे रूप आवडले आणि भगवान शिव विचार करू लागले की माझेही अनेक चेहरे आहेत, तर मीही अनेक डोळ्यांनी देवाचे हे किशोरावस्था सर्वात जास्त पाहिली असती. कैलासपतींच्या मनात ही इच्छा निर्माण होताच तो पंचमुखी झाला.
5. भगवान शिवाचे पाच मुख होते: सद्योजात, वामदेव, तत्पुरुष, अघोर आणि ईशान. आणि प्रत्येक मुखाला तीन डोळे होते. तेव्हापासून त्याला पंचनन किंवा पंचवक्त्र असे म्हटले जाऊ लागले. भगवान शिवाच्या या पाचमुखी अवतारांची कथा आणि वाचण्याचे आणि ऐकण्याचे खूप महत्त्व आहे. हा प्रसंग व्यक्तीमध्ये शिवभक्ती जागृती करतो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतो आणि त्याला अंतिम मोक्ष देतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.